तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता ही जी जात आहे ही सदाबहारमधली तैवान पिंक म्हणजे वर्षभर उत्पादन देणारी जात. श्री आनंदा गायकवाड, पश्चिम सुपने, तालुका कराड, जिल्हा सातारा या शेतकऱ्याची ही ऑर्डर आहे. आता ही लोडिंग चालू आहे. तुम्हाला तर माहीत असतो आपला विशेष भारी महाराष्ट्रात सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. आता हे जे लोडिंग चाललं आहे सुमन उत्तम गायकवाड म्हणजे त्यांच्या आईच्या नावावरती शेती असल्यामुळे अनुदानला बिल ह्या नावानं त्यांना मिळणार आहे 60 रुपयानं. आता ही जी पेरूची जात आहे ही तैवान पिंक जात आहे. आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी जात. रोप लावलं की अगदी 3 ते 4 महिन्यातच उत्पादन चालू होतं आहे. झाडाला अशी कळी असते, बघू शकतो आपण. खात्रीशी रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. किशोर बघू शकतोय. आता पेरू जर म्हटलं तर वर्षभर उत्पादन देणारी जात आहे. एका झाडाला आपल्याला 40-45 किलो माल निघतो आणि रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 4 महिन्यातच या झाडाला माल धरता येतो. 7 महिन्यामध्ये पेरू विकला जातो. एक झाड आपल्याला 40-45 किलो वर्षाला माल देते आणि उत्पादन जर म्हटलं तर एक झाड 40-45 किलो माल देत असते. फक्त आपल्याला ह्या झाडाला म्हटलं तर बागेत शेतकऱ्यांनी झेंडू लावावा लागतो. बऱ्याच शेतकरी बंधूंना हे माहीत नसतं झेंडू का लावायचा, कारण आपण पहिली जी खतं देत असतो ती विरघळेल नसतात, त्यामुळे निमॅटोड होत असतो. तो होऊ नये म्हणून शेतकरी बंधूंनी दक्षता घ्यायची आहे. आता आपली महाराष्ट्राची लागवड आहे 50,000 हेक्टरवरती, तर ह्याच्यामध्ये आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी जात आणि एका झाडाला 40-45 किलो माल. शेतकरी बंधू जर आपण 25 रुपये किलोनं जरी विकला तरी एका झाडापासून आपल्याला 40-45 किलो माल निघतो आहे. पण आपल्याकडे असे शेतकरी आहेत की त्यांनी एका वर्षात 85 किलो माल काढलेलं आहे. अवताडे काका म्हणून आहे सुपणेमधील, अंगठा बहादूर शेतकरी आहेत, पण त्या हाताच्या फोडासारखी झाडं जपलेली आहेत आणि त्याचं उत्पादन चांगलं काढलेलं आहे. आणि त्या शेतकऱ्यानं एका वर्षातच पहिल्या भारामध्येच 10 गुंठ्यातून 3.5 लाख रुपयेचं उत्पादन घेतलेलं आहे. असे अवताडे काका जे आहेत सुपण्यामधील, आणि त्याच गावामध्ये आजची ही गाडी लोडिंग चाललेली आहे. तर शेतकरी बंधूंनी रोपं लावताना जे तुम्हाला खत पाणी शेड्यूल दिलेलं असतं त्या पद्धतीने फॉलो केलं की आपल्याला उत्पादन चांगलं निघतं. आता झाडाला जी कळी येत असते, शेंडा खोडला की कळी येत असते, बघू शकतोय अशा प्रकारची झाडाला जी कळी येत असते. आता झाड चांगलं डेव्हलप झाल्यानंतरच आपण त्याला माल धरायचा आहे आणि झाड आपल्याला अगदी लावल्यापासून 4 ते 5 महिन्यात माल चालू होतो आहे आणि उत्पादन चांगलं निघायला चालू होतं आहे. तर अशा प्रकारचं आपण नियोजन केलं तर बघू शकतो आपण खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. शेतकरी बंधू चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं. पेरूबरोबरच आपल्याकडे आंबा, लिंबू, नारळ, चिकू, संत्री, मोसंबी अगदी लहान रोपापासून तयार फळझाडे मिळतात. घ्यायची ती रोपं, हां घ्यायचे.
मॅडम, ती मोजा आधी रोपं.
200 गेली आता ना गं? 200 गेली आता ही.
ही सर्व मोजा.
तीच देऊया आता तीच.
बघू शकतोय आपण, खात्रीची रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक करा. 8 बाय 5वरती लागवड आहे. एकरामध्ये 1000 रोपं बसतात. आपल्या चॅनलवरती जवळजवळ 8000 व्हिडिओ आहेत. तर शेतकरी बंधूंनी घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला सर्व माहिती मिळते. त्याचबरोबर लागवडीपासून सर्व नियोजन मिळतं.
किती झाले?
श्री आनंदा गायकवाड, सुपणे, पश्चिम सुपणे, तालुका कराड, जिल्हा सातारा.